मी इस्रांती घेतो आता हा तुझ्या मनानं काय घेऊ इश्रांती घेऊन निवड घेऊन तिकडून काव काव करत कशा <laughs>

<laughs> <laughs> मत तुला इकडे पाठवलं कशाला आपल्या जन्मजवळ कुठेतरी नोकरी मिळेल अरे माणसा नोकरी का तुझ्या पाप घरची <laughs> <laughs> <आप गर्ची> पेंड <laughs> आहे का <माहगे, माहगे। laughs> कोणती आमच्या वडिलाने पंढरपूरच्या कार्तिकी मधन बारा घोडे आणले बारा घोड्याच्या तबिल यात्रा ह्याच आणि त्या घोड्याचा बंदोबस्त करायचा ही गोष्ट अरे तुझ्या हातून होईल का परत ते तुमची नोकरी मी आनंदाने करण्यास तयार आहे अरे वाह इमाने दिसतोय बेटा इमानी दिसतो बेट हाय तुझ्या अरे बर <laughs> खायला <जाओ> <laughs> अरे तू इकडे ये याला घोडीच्या तबिल्यात निय घोडीच्या तबिल्यात घेऊन जा याला मी घोडीच्या तबिल्यात यांना घेत नाही घेत नाही परवा दिवशी तुम्ही मला सांगत की त्या गोळीला पाणी पाजाय घ्यायला नेवड्या ही गोळीला पाणी पाजाय पाणी पाजलं आणि याचा वेळ त्या गोळीवर बसताना त्या गोळीनं माझं त्या पायानं लांची घातली झीठ येऊनच पडलो माणूस मला उठवायला नव्हतं तवापासून मी ते गोळीकडे जात नाही त्या गोळीच्या तजिर्याकडे पण जात नाही माझ्या काम मा हात न होतच नाही अरे वा

मी काय ह्याला बसवलं माहित आहे का पाय मोडला करून येऊन जर असता आणि ती जर पाय अचानकपणे नसताच दुरुस्त झाला होय आणि जर ती मोडलाच असता तुम्ही खाली पाडला असता तर अपमान कोणाचा झाला असता दरबर टाकून बघ म्हणलं

तुला काय कळते काय म्हणतो तू कुशाल होत्या तुमच्या विचार आता त्यांच्या विचारायला त्यांची काय नाही म्हणणार

अरे खाले बायला त्यांच्या अंगावर आपण जगलो आणि त्यांच्या डोक्याच्या तेला पात्र नाही एकवीस रुपये अरे तुम्हाला काही पण आम्ही आजची काय खबर तुम्हाला माहिती माहित आहे हा कसा का बसला मला माहित का कसं आहे आजची खबर माहित आहे